असेल, शिराळा उपसा सिंचन असेल, ही सगळी कामं सिंचन क्षेत्राची आपण या ठिकाणी केलेली आहेत. तुमचं तांबेवाडीचा तलाव असेल, वांगीचा तलाव असेल, आसपासची तलाव असतील. माझे वडील कैलासवासी महारुद्र मोठे पप्पा यांच्या काळामध्ये साकतसारखं धरण त्या ठिकाणी मार्गी लागलं. आपल्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये आपण आंतरगावचं तेहतीस केवी केलं, दक्षिणपुरीचं केलं, पाच पिंपळ्याचं केलं, डोंजाचं केलं, दोनशे वीस केवी सबस्टेशन केले आणि विजेचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केला. परंतु ह्या साडेचार वर्षामध्ये एकही नवीन तेहतीस केवी आपल्या मतदारसंघामध्ये झालेलं नाही, एकही नवीन तलाव आपल्या मतदारसंघामध्ये झालेला नाही. मागच्या इलेक्शनच्या प्रचारामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांनी सांगितलं की आम्ही उजनीचं पाणी हिंगणगावला आणले. आता बार्शी उपसा सिंचनचं पाणी कुठंतरी पाईपलाईननी इलेक्शन पुरतं दोन तीन दिवस हिंगणगावला पाणी त्यांनी आणण्याचा प्रयत्न केलता. सगळ्या मतदारसंघातली माणसं तिथं पाणी दाखवायला गाड्या घेऊन ही विरोधक गेले. आपल्या इथं स साकतसारखं मोठं तळ आहे, इथली सुद्धा आसपासची काही लोक तिथे माणसं हिंगणगावला पाणी दाखवायला घेऊन गेलते. आम्ही लोकसभेच्या इलेक्शनला गेलतो त्या गावामध्ये, त्यांना विचारलं तुम्हाला तर इलेक्शनच्या वेळेसच उजनीचं पाणी आलं तर मग काय झालं? ती म्हणाले कशाचं पाणी आणि कशाचं काय. बार्शी उपसा सिंचनचं उगं कॅनॉलच्या माध्यमातून, पाईपलाईनच्या माध्यमातून एक दोन दिवस पाणी सोडलं. आज पाच वर्ष झालं तिथं एक थेंब सुद्धा पाण्याचा आलेला नाही. परंतु त्याच्यावर माणसांना प्रभावित करून, खोटं बोलून, रेटून बोलून लोकांची दिशाभूल करण्याचं काम त्यांनी इलेक्शनच्या वेळेस केलं. आता इलेक्शनच्या वेळेस म्हणाले होते आम्ही उजनीचं पाणी आणलं. आत्ता पाच सहा महिन्यापूर्वी परत एकदा सगळी लोक सोलापूर बॉर्डरला नेली आणि म्हणाले आता उजनीचं पाणी आलं. जी माणसं तिथं गेली होती त्यांनाच त्यांच्याच कार्यकर्त्याच्या लक्षात आलं की ही काय अजून पाणी आपल्या मतदारसंघामध्ये लवकर येत नाही, आम्ही सांगायची वेळ काही त्या ठिकाणी पडली नाही. त्या ठिकाणी पालकमंत्री आमदार आहे म्हणून त्याला कोण तिथं बोललं नाही. मी या ठिकाणी त्याच दिवशी आपल्या पोस्ट टाकली व्हॉट्सअपवर, न आलेल्या पाण्याचं जलपूजन करण्याचा कार्यक्रम ही मंडळी या ठिकाणी करत आहे आणि लोकांना दिशाभूल करण्याचं काम यांच्या माध्यमातून होत आहे. ह्या सर्व गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. साकतचं तलाव असेल, ज्यावेळेस पाऊस असेल त्याच्यामध्ये पाण्याचा फायदा आपल्या ग्रामीण भागातल्या आसपासच्या खेड्यापाड्यात होतो, सीना कोळेगावचं होतो. हे जे काम आपण केलं हे शाश्वत काम केलंय, थातुरमातुर काम केलेलं नाही आपण. पुढच्या पन्नास वर्षामध्ये सुद्धा त्या धरणामध्ये पाण्याचा साठा राहणार आहे.
ह्यांनी काय केलं, ह्यांनी कुठल्या तरी नदी नाला उकरायचा, गावामध्ये आठ दहा किलोमीटरचा नदी नाला असतो, त्यातलं कुठंतरी दोन चारशे मीटर उकरायचं, पुढच्या वर्षी ती गाळाने भरते, आमच्या खिशातून केलं असं म्हणायचं आणि नंतर सहा महिन्यांनी त्याचं बिल काढायचं. अशा पद्धतीनं मलमपट्टी करण्याचं काम ही लोकं करतायत आणि आपण दुसरीकडे शाश्वत पाणी साठा लोकांना उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी करतोय. हा फरक आपल्यातला आणि त्यांच्यातला आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. मधल्या काळामध्ये गेल्या वेळेस आपला त्या ठिकाणी पराभव झाला, पराभव स्वीकारून आपण विरोधी पक्षाची कामं केली. पीक विमा मंजूर झाला म्हणून प्रत्येक जिल्हा परिषदच्या दोन चार गावाला आपण व्हिजिट दिल्या, कलेक्टरकडं सरकारकडं भांडून पीक विमा मिळवून घेतला. राहिलेला सुद्धा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळाला पाहिजे अशा पद्धतीचं आज आपली भूमिका आहे. दुधाच्या धंदा हा आपल्या भागातला प्रमुख व्यवसाय आणि ह्याला पाच रुपये अनुदान मिळालं पाहिजे अशी आपण भूमिका घेतली. सरकारने ती जाहीर सुद्धा केली, परंतु प्रत्यक्षात लोकांना पैसे मिळाले नाही. त्याच्यामध्ये अटी आणि शर्ती एवढ्या त्यांनी टाकल्या की कोणत्याच गावातल्या लोकांना आणि उत्पादकाला ते पैसे मिळाले नाही. फक्त आपल्या मतदारसंघातल्या दोन गावाला हे पाच रुपयाचं अनुदान मिळालं. तिथल्या लोकांनी चिकाटीने त्याच्या अटी शर्ती पूर्ण केल्या आणि दोन चार महिन्याचं पाच रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी जवळजवळ एका एका गावाला पन्नास पन्नास लाख रुपये मिळाले, परंतु अडीचशे गावाला हे पैसे त्या ठिकाणी मिळालेले नाही. अशा पद्धतीनं हे सरकार काम करत आहे हे आपण या ठिकाणी जनतेला सांगणं गरजेचं आहे. आपल्या सोयाबीनचा मधल्या काळामध्ये दहा अकरा हजार रुपये रेट गेला होता, आज साडेचार हजारापर्यंत आलाय. दोन दोन वर्ष आपण सोयाबीन ठेवलं पण आपल्या काही सोयाबीनला रेट आला नाही. लोकसभेची निवडणुकीला लोकांनी त्याच्यामुळे विरोधात मतदान केलं. लोकसभेनंतर तरी ही लोक सुधारतील असं वाटलं होतं, परंतु आता लोकसभेच्या नंतर ह्यांनी काय केलंय तर सोयाबीनची आधारभूत किंमतच पाच हजार रुपये ठरवली. शासनानेच आधारभूत किंमत पाच हजार ठेवली असेल तर तुम्हाला दहा ना अकरा हजार रेट कसा मिळणार? ह्या सगळ्या गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. दुसरा, या ठिकाणी आपण जर पाहिलं की आमदार असताना आमदार नसताना आपण लोकांच्या संपर्कात होतो, सुखदुःखात सहभागी होतो. आपण जे निवडून दिलेले आमदार आहेत, पालकमंत्री आहेत, त्यांच्याकडून एखादं काम करून घ्यायचं तर लांबच राहिलं. फक्त मला तुमच्या गावातल्या लोकांना आव्हान आहे की तुम्ही त्याची भेट घेऊन दाखवा. फक्त कामाचं बाजूलाच राहू द्या, तुमची भेट होती का बघा.
भूमला जावा, परांड्याला जावा, पुण्याला जावा किंवा मुंबईला जावा, ह्यांची भेट तुमची आमदाराची होऊ शकत नाही. ती त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये पैसे कमवण्यामध्ये त्यांना वेळ मिळत नाही. आणि आपण जर बघितलं असेल तर ह्या पाच वर्षामध्ये किती घोटाळे झाले त्यांच्या नावाखाली. ॲम्ब्युलन्स घोटाळा सहा हजार कोटीचा झाला, त्याच्यानंतर दोन हजार कोटीचा परत दुसरा आरोग्य खात्याचा त्या ठिकाणी घोटाळा उघडकीस आला. पंढरपूरला जातेत बारा तेरा हजार लोक, लाख लोक, आणि त्या सगळ्यांचीच तपासणी केली म्हणून त्याच्यावर पैसे टाकले. म्हणजे देवाच्या नावावर सुद्धा पैसे खाण्याचे धंदे ह्या लोकांनी केलेले आहेत. हे मी सांगत नाही, हे मुंबईच्या मीडियातल्या लोकांनी त्यांनी त्या वारीसाठी किती किती पैसे त्या ठिकाणी लागणार आहेत ह्याची सरकारकडं जी आर काढलेलाच आपल्याला त्या ठिकाणी सोशल मीडियावर पडलेला होता. आणि मग नाटक करायचं, आम्ही हे करतो ते करतो म्हणायचं आणि दिशाभूल लोकांची करायची. आता साडेचार पाच वर्षानंतर गावामध्ये येतील, आपण एखादं काम सांगितलं तर म्हणतील हे मंजूर झालंय, हे मंजूर झालंय, परंतु साडेचार पाच वर्षामध्ये हे काय झोपले होते का? आपल्या मतदारसंघातील मूलभूत सुविधा ज्या आपल्या लोकांना देणं होतं ते त्यांना करायला कसली अडचण नव्हती. परंतु आज कुठंतरी यायचं आणि आम्ही हा शेत रस्ता करतो म्हणायचं, तो शेत रस्ता करतो म्हणायचं. अरे जे मेन रस्ते आहेत, जिथून आपलं दळणवळण आहे, जो प्रमुख रस्ता आहे, ती चांगली करायच्या ऐवजी शेत रस्ता करतो म्हणायचं. आणि सरकारच्या माध्यमातून जे आपले दळणवळणाचे महत्त्वाचे रस्ते आहेत, जिथं डांबरी रस्ता पाहिजे तिथं न करता कुठंतरी मुरुम टाकायचं काम आणि गावामध्ये आम्ही हे केलं ते केलं म्हणण्याचं काम त्यांच्या माध्यमातून चालू आहे. गेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी महिलांना हजार रुपये दिले. पाच वर्षाला हजार रुपये म्हणजे दिवसाला पन्नास पैसे होते. आणि ह्या पन्नास पैशासाठी किंवा हजार रुपयासाठी महिलांनी त्यांना मतदान केलं नव्हतं. महिलांनी त्यांना मतदान का केलं तर त्यांनी एक आश्वासन दिलं होतं की आम्ही बचत गटाला उद्योगधंदा देऊन त्याला मार्केट उपलब्ध करून प्रत्येक महिन्याला महिन्याला दहा हजार रुपये उपलब्ध करून दिलो. अशा आश्वासन दिल्यामुळं महिलांनी त्यांना पैसे दिलेले होते, त्या ठिकाणी मतदान दिलेलं होतं. पैशासाठी महिलांनी त्यांना मतदान केलेलं नव्हतं. पाच वर्षामध्ये बचत गटाचं नाव त्यांनी घेतलं का? कुठला मेळावा घेतला का? त्यांना काही उद्योगधंदा उपलब्ध करून दिला का? ही बाजू आपण आपल्या महिला भगिनींना सांगणं गरजेचं आहे गावामध्ये.
लोकसभेच्या अगोदर सुद्धा त्यांनी तसेच पैसे वाटले, परंतु ह्यावेळेस महिला भगिनी शहाण्या झाल्या होत्या, हुशार झाल्या होत्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बरोबर त्यांनी महाविकास आघाडीला मतदान केलं. परंतु ह्या गोष्टीसाठी आपण गावातील लोकांनी सावध असणं गरजेचं आहे. आपल्या पक्षाच्या आणि न्यूट्रल महिला आहेत त्यांना तरी ह्या गोष्टी आपण सांगणं आवश्यक आहे. आता पाच वर्ष झाल्यानंतर उजनीचं पाणी ज्याच्यासाठी आपण दुसऱ्या जिल्ह्यातल्या लोकांना आमदार केलं होतं त्यांनी पाणी आणलेलं नाही. हा प्रश्न आपण त्यांना विचारणं गरजेचं आहे की बाबा आमच्या मतदारसंघामध्ये उजनीचं पाणी का आलं नाही? सीना कोळेगाव धरणातून आपल्या साकत धरणामध्ये pump house rising main canal आपण आपल्या काळामध्ये मंजूर करून काम करून पूर्ण केलं होतं, ते पाणी आपल्या साकत धरणामध्ये का आलं नाही हा प्रश्न आपण त्यांना विचारणं गरजेचं आहे. आणि आता ही छोटी मोठी कामं होणं अवघड आहे महिन्याभरात, मग त्यांनी शॉर्टकट निवडला की लई मोठे आता कामं करायचं बंद करा म्हणाले, महिलेला फक्त दीड हजार रुपये द्या. मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या माध्यमातून दीड हजार रुपये महिलांना देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून चालू आहे. महिलांना पैसे अनुदान देणं चांगली गोष्ट आहे, त्याचे अर्ज आपल्या लोकातील गावातील लोकांनी भरून ठेवा, परंतु महिलांना आपण हे सांगितलं पाहिजे की ही पगार फक्त महिन्यासाठी आहे इलेक्शनच्या अगोदर, त्यातल्या बी किती महिलांना मिळते किती मिळणार नाही हा वेगळा विषय. आता आचारसंहिता लागती महिन्याभरात आणि मग इलेक्शन पुरतं एखाद्या महिन्यापुरतं हे सरकार या ठिकाणी हे दीड हजार रुपये देणार आहे. खरंच त्यांना त्यांच्या महिलांना मदत करायची असती तर पाच वर्षापासून त्यांनी ही योजना आपल्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये चालू केली असती, परंतु पाच वर्षासाठी ही योजना त्यांनी काही चालू केलेली नाही. परंतु मला आपल्याला या ठिकाणी सांगायचंय, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ह्या महिला भगिनींना दीड हजाराच्या ऐवजी तीन हजार आपण कायमस्वरूपी महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुरू करणार आहोत. आणि फक्त महिला भगिनीला नाही तर तरुण आणि पुरुषांना सुद्धा, जसं लाडकी बहीण आहे तसं लाडक्या भावाला सुद्धा आपण हे अनुदान मदत महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुरू करणार आहोत, हे आपण लोकांना या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे आणि ते कायमस्वरूपी असणार आहे. आता ही योजना आज डिक्लेअर केली, महिनाभर आता आचारसंहिता कशी पार पडणार, महिला भगिनीची किती अडचण चालू आहे आपल्या लक्षात येतं. ही योजनेबद्दल मी तुम्हाला सांगितलं, परंतु वर्षानुवर्ष संजय गांधी निराधार योजनेची योजना चालू आहे, तिथं कायमस्वरूपी आयुष्यभर त्या माणसाला पगार चालू होती. त्याचं पाच वर्षामध्ये ह्यांनी काय दिवे लावले? पाच वर्षामध्ये पहिले तीन वर्ष तर ह्यांनी बैठकच घेतली नाही.
नंतर दोन वर्षामध्ये दोन चार बैठकी झाल्या, त्याच्यामध्ये पगारी मंजूर झाल्या नाही. आपल्या काळामध्ये पंचवीस पंचवीस हजार पगारी आपण या ठिकाणी मंजूर केलेल्या आहेत. आणि आता जिथं कायमस्वरूपी पगार जिथं चालू होती तिथं दुर्लक्ष करायचं आणि शॉर्टकट कुठंतरी पैसे द्यायचे, ह्याच्याबद्दल आपण जनजागृती आपल्या महिला भगिनीमध्ये आपल्या ऐकणाऱ्या आणि जे न्यूट्रल आहेत, कोणत्याच पक्षाचे नाहीत, विरोधकांना आपण काही बोलायचं कारण नाही, ह्या महिला भगिनींना समजून देण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि आपला प्रचार म्हणजे काय दुसऱ्या दहा गावात जाऊन करण्यापेक्षा महिला भगिनींना आपल्या गावातल्या आपण जर हे सांगू शकलो नाही तर मग आपल्याला अडचणी येतील. त्याचा देखील मी ह्या ब- तुमच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आपल्या गावामध्ये ऊसाचं क्षेत्र मोठं आहे, यामध्ये गाड्या कमी जास्त असल्यामुळं थोडं पुढं मागं होतं, परंतु कारखाना तुमचा आहे, शेतकऱ्याचा आहे. याच्यामध्ये गाड्या वाढल्यानंतर प्रत्येकाचा ऊस त्या ठिकाणी जाणार आहे. तुम्हाला अठ्ठावीसशे रुपये भाव त्या ठिकाणी स कारखान्याने दिलेला आहे. पुढं देखील चांगला भाव या ठिकाणी मिळणार आहे. काटा आपला पूर्ण शंभर टक्के क्लिअर आहे. दुसऱ्या कारखान्यासारखं काटा मारून आपला कारखाना त्या ठिकाणी शेतकऱ्यांना लुबाडत नाही, याचा विषय शेतकऱ्यांनी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. थोडं पुढं मागं ऊस जास्त असल्यामुळं, यंत्रणा कमी असल्यामुळं काही अडचणी मागच्या काळामध्ये आल्या असतील, परंतु भविष्यामध्ये आपल्या बी इथल्या काही गाड्या आम्हाला त्या ठिकाणी परिसरातल्या दिल्या तर तोही प्रश्न आपण मार्गी लावू, हे मी कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. शेवटी आपली शिवसेनेची आणि काँग्रेसची युती आहे. भविष्यामध्ये पवारसाहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, जो निर्णय घेतील त्या पद्धतीनं आपल्याला महाविकास आघाडीचा उमेदवार आणि सरकार या ठिकाणी निवडून आणायचं आहे. जास्त या ठिकाणी मी बोलत नाही. आपल्या गावातील सर्व लोक आमच्या संपर्कात आहेत. आपण नेहमी छोट्या मोठ्या कामाच्या निमित्तानं आपण भेटत असतो, तरी आपण या ठिकाणी महाविकास आघाडीला सहकार्य करावं एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.